शुभ सकाळ मित्रांनो. आज आपण ही पालक जी आहे ते आज काढून घेणार आहोत आणि नंतर वांगे घ्यायचे, नंतर टमाटे पण निघणार आहे, टमाटे पण काढून घेणार आहोत आज. हे बघा, हे बघा मित्रांनो, एवढी पालक निघालेली आहे. छान पालक आहे ना बघा. हे जांभळं वांग जे आहे ना, हे भरीत करण्यासाठी खूप छान असते. याची साईज अजून काहीच नाही, आता सुरुवात आहे. याची साईज खूप मोठी होते मित्रांनो. आता आपण वांगे काढून घेऊया. चला मित्रांनो, एवढे वांगे ठीक आहे, फार वांग्याचं काम नसते. एखाद वांग्याला किडा पण आलेला आहे. चला तर मित्रांनो, आता आपण टमाटर काढून घेऊया. हे बघा, साईज खूप छोटी आहे काही काही टमाटरची, पण छान आहे. आपल्या स्वतःच्या घरचे टमाटर आणि ते पण organic पद्धतीचे आहे. हे बघा, ह्या टमाटरची साईज बघा किती छान आहे ना. हे बघा, इतके टमाटे आपल्याला आज मिळालेले आहे. आता आपण काढूया गाजर, जे खूप दिवस झाले. आता याची बाहेरून साईज तर खूप मोठी दिसत आहे, आतमध्ये खूप छोटे छोटे झालेले आहे गाजर. गाजर आजचा आपला तोडलेला भाजीपाला.
तर हा आहे
बघा किती सारा भाजीपाला निघालेला आहे. आपण कामापुरतेच मुळे आणि हे कांद्याचा पाला आहे, सांबार आहे, ही गाजर आहे पूर्णपणे काढून घेतली आहे. भेंडी थोडीफारच घेतलेली आहे आपण. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.